तुमच्या पक्षातील सहकार्यांनी गेल्या पंधरा वर्षात कल्याण डोंबिवली शहराची किती वाट लावली आहे, जनता दरबार घेऊन ये पहा, अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी मंत्री गणेश नाईक यांच्याकडे केली आहे. ज्या प्रकारे नवी मुंबई आणि ठाण्यात जनता दरबार घेत आहेत, तसाच जनता दरबार कल्याण डोंबिवलीत घ्यावा. इथे जनता दरबार घेतल्यास हॉलमध्ये जागा कमी पडेल इतक्या समस्या या शहरात आहेत.
गणेश नाईक साहेबांनी ठाणे, नवी मुंबई या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जनता दरबार घ्यायला सुरुवात केलेली आहे. मी गणेश नाईक साहेबांना आपल्या माध्यमातून विनंती करेन की त्यांनी कल्याण डोंबिवलीत देखील जनता दरबार घ्यावा, कारण इथले जे त्यांचे पक्षाचे सहकारी आहेत, गेल्या पंधरा वर्षापासून डोंबिवली शहराची किंवा कल्याण डोंबिवलीची काय वाट लावली आहे ते त्यांना या जनता दरबारातून कळेल. त्यांनी जनता दरबार घेतला तर त्या हॉलमध्ये बसायला जागा राहणार नाही, एवढ्या नागरिकांच्या समस्या कल्याण डोंबिवलीमध्ये आहेत. आणि माझी त्यांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर कल्याण डोंबिवलीमध्ये पण जनता दरबार घ्यावा, अशी मी त्यांना कळकळीची विनंती करतो.